येत्या 10 जूनला मनुस्मृतीचे महाडमध्ये होणार दहन. राष्ट्रीय सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांची भीमगर्जना. 2 जून 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष, पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन, बौद्ध जनपंचायत समितीचे सभापती आणि इंदू मिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लढ्याचे प्रणेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या मुंबई दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. याचवेळी केंद्रीय कार्यालयाचं उद्घाटनही जल्लोषात करण्यात आलं. या कार्यक्रमास मनीषाताई आनंदराज आंबेडकर, अमनसाहेब आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस संजयजी बावधनकर, राष्ट्रीय प्रवक्ते ॲडव्होकेट संघराज रुपवते, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, मुंबई प्रदेश अध्यक्ष प्रकाश खंडागळे, मिलिंद काळे, आशिष गाडे, मनोज गायकवाड, आकाश कांबळे, श्रीपती ढोले, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते समाजभूषण वसंत कांबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संजय देखणे, दुसरे प्रदेश उपाध्यक्ष जामिया पटेल, प्रदेश संघटक यश भालेराव, रिपब्लिकन सेना युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य धडाडीचे नेते सिद्धार्थदादा कांबळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. अनेक नेत्यांची यावेळी भाषणं झाली. आनंदराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व या अगोदर रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य कमिटीची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर रिपब्लिकन सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन आनंदराज आणि मनीषाताईंच्या हस्ते करण्यात आलं. पुढील कार्यक्रम विठ्ठल उमप यांचे चिरंजीव संदेश उमेप व त्यांचा वाद्य वृंद संचयाच्या वतीने साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गायनाचा अतिशय बहारदार कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम संपल्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला उत्तर देताना आनंदराज आंबेडकर साहेबांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचे वेळी आपल्या समाजातील कार्यकर्त्यांच्या वर्तनाबद्दल चिंता व्यक्त करून खंत व्यक्त केली आणि 10 जूनला रायगड जिल्हा महाड या ठिकाणी मनुस्मृतीचे दहन करण्यात येणार असल्याचं भीमगर्जना त्यांनी केली आहे.
गट असतील, वेगवेगळ्या विभागाच्या आमच्या महाडच्या संघटना असतील, त्या सर्वांना एकत्र घेऊन 10 जूनला न भूतो न भविष्यती असं महाडमध्ये मनुस्मृती दहनाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपण बाबासाहेबांच्या काळामध्ये त्या काळामध्ये नव्हतो, परंतु आज परत एकदा ही मनुस्मृती आपल्या मुखांनी मांडण्याचं काम या देशामधले जातीय आणि धार्मिक नेते करू पाहत आहेत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की 10 जूनला दुपारी 1 वाजता महाडमध्ये आपण सर्वांनी यायचंय, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने यायचंय आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी मनुस्मृती दहन केली होती परत एकदा तिला गाळण्याचं काम तुम्ही आणि मी करायचं आहे. या इथं माझ्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाडमध्ये संपूर्ण आंबेडकरी जनता एकत्र झालेली आहे आणि मला आशा आहे की महाराष्ट्रातून सुद्धा आंबेडकरवादी विचाराची लोक एक दिलानं, एक विचारानं, एक संघानं या महाडमध्ये येतील आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने तो मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आपण करू. कारण काही लोकांनी केला, परंतु त्याच्यामधून आपण काय झालं ते पाहिलंय. या इथं आपण तो कार्यक्रम त्या काळामध्ये सुभाष टिपणीस नावाचे बाबासाहेबांचे सहकारी होते, त्यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते तो होणार आहे आणि संपूर्णपणे नियोजन महाडच्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळं माझं आपल्याला विनंती आहे की आपला संघर्ष हा सामाजिक आहे, आपला संघर्ष हा राजकीय आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना एक दिलानं, एक विचारानं, एकजुटीने आता कामाला लागलं पाहिजे. आज या इथे लोकांनी बराच म्हणजे पहिल्यांदा असं झालं की अनेक लोकांना असं वाटत आहे की वेगळा काही चमत्कार होईल, परंतु मी महाराष्ट्रात फिरलो, महाराष्ट्रात थोडीफार उलटा पालथ होईल, परंतु अख्ख्या देशामधलं चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. परत एकदा जातीवादी मनुवादी सरकार येण्याची चिन्ह संपूर्णपणे दिसत आहेत.
अशा वेळेला आपण एक संघ राहायला पाहिजे. आज तुम्ही म्हणत असाल की आपण आपले नेते काय करतात, आपण काय करतो. माझी आपल्या सर्व विनंती आहे, आज मुस्लिम समाजाकडे आपण पहा, त्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे, नेतृत्व ही समाज झालेला आहे. आणि